चलो बाय.
बाय.
Bye bye. <laughs> गेले अंकल ऑफिसला.
बाय.
पारसा दात दाखवू राहायला लागले, घसले ना ब्रश के.
तू तर अजून ब्रश बी नाही केला.
नाही करायचं मला, नाही करायचं,
नको खोलू.
नाही करायचं,
हातात कशाला धरलं?
असंच. चला आंघोळ करून घे तू आता.
तू ब्रश कर पहिले मग.
पाहिलं मला म्हणतो ब्रश कर पहिले, तू आंघोळ कर पहिले.
नाही, तू ब्रश कर मग आपण करू.
अंकलला म्हणतो दीदी ब्रश नाही करीत. काकीचा स्वयंपाक झाला बघ, मम्मीचा स्वयंपाक झाला. तो आज तो असाच बसला पारशावानी पारुसा.
मग तुझा अजून ब्रश नाही झाला. तुझा अजून ब्रश नाही केला, फक्त हातात धरलं.
तू केला का मग? तू पण नाही केला.
हा, गेला की.
हा केला की.
गेला.
चुप. आज काकीला आहे उपवास. बगर <laughs> दशम्या.
स्मॅट कशाला बनली मग?
अंकलला काय भाजी दिली शेपू?
शेपू.
तुला आवडते ना रे? मी ना आता ब्रश करते आणि मग चहा घेते आणि मग मी आंघोळ करणार आहे. मग ऋत्विकची तयारी होईन स्कूलला जायची. आहे ना ऋत्विक?
हा हा हा.
जायचं आहे का स्कूलला? जायचं आहे का स्कूलला? नको जाऊ आज, जाऊ दे, सुट्टी सुट्टी घे ना, घे ना सुट्टी.
आय आय नाही.
मी आता ब्रश करते. तर ना आज पोपट बसलेला आहे मस्त, पण तो एवढा क्लिअर दिसत नाही का बरं काय माहिती. किती भारी. <laughs> इथं इतके कबूतर पोपट येत्या. इकडं तरी ना इतके कबूतर बसलेले राहतात झाडांवरती. इतका भारी ना तो पोपट, पण क्लिअर दिसतच नाही. मी ना आता मटकीची भाजी बनवते. अकरा वाजले आता आणि काकी ना ऋत्विकचा अभ्यास घेते, त्याच्यामुळे मी आता माझ्यासाठी आणि ऋग्वेदसाठी ना मटकीची भाजी बनवायची आहे. ऋग्वेद पण स्कूलला गेलेला आहे आणि काकीला उपवास आहे, त्याच्यामुळे काकी ना त्यांना थोड्या वेळाने बनवणार आहे काहीतरी खायला. तर कांदा टोमॅटो कापून घेतले. मला एवढी डेंजर कडू आली डोळ्यांना. आणि इकडं मटकी आहे, त्याच्यामध्ये कोथिंबीर पण आहे. आता मी मस्त मटकीची सुकीच भाजी बनवणार आहे. तर आमच्या दोघांपुरतीच बनवायची, त्याच्यामुळे सुकीच बनवते. बॅग घे, पाहिलं कसा पळतोय. बॅग घे तुझी.
तुला समजत नाही का रे?
ऋत्विक चाललाय स्कूलला. Bye bye.
Bye. तुम्ही हा.
येऊ का मी? हा हुशार.
काय इकडं गोल बनवून ठेवले.
इतकं खाली जावं लागतं. आम्ही सगळ्यात वरच्या फ्लोअरवरती राहतो, त्याच्यामुळे इतकं खाली जावं लागतं. काही सामान आणायचं असलं ना इतका दम लागून जातो. आता काकी पण आहे ना चाललंय खाली, कचऱ्याची गाडी आली, कचरा टाकायला जायचंय काकीला. मी पण चालले आता काकीसोबत खाली, कारण काकीला वेळ लागणार आहे वरती यायला, त्याच्यामुळे ना मला बोर होईल, त्याच्यामुळे ना मी पण चालले काकीसोबत. किती कबुतर उडतंय ते कबुतर पण झाडावर बसले, असं वाटतं त्यांचंच असं झाड आहे, सगळं झाड भरून जातं बसल्यावरती. Grey grey colour.
घेतला तरी कचरा पण आता.
इकडे ना आम्ही आता मॅगी बनवतोय, ऋग्वेदला मॅगी खायची आहे. इथं आहे ना
हम्म.
आम्ही पाणी घेते, आपल्या दोघांपुरतीच बनवायची.
ठीक आहे.
बस होईन का का लई होईल?
बस.
मागं सरकतं. हा गॅस बंद आहे वाटतं.
नाही, चालू आहे ना.
नाही,
मोठा झाला तो. कमी कर, कमी कमी. त्यासाठी त्यासाठी
हे काय इकडं कमी होतं ना.
बंद होते.
नाही, इकडं बंद होतं.
हा का? तुला आवडते मग सांग. मला तिखट तर आवडते, मला तिखट आवडते. कमी करायचा गॅस.
ते पटकन उकळून ना मग. बाहेर इतकं पाऊसच म्हणजे चालूच आहे पाऊस, वातावरण पण आहे आणि पाऊस पण चालू आहे सारखा. ऋग्वेद तर डायरेक्ट ओलंच होऊन आला होता स्कूलमधनं, आहे ना रे?
हम्म.
डायरेक्ट ओला झाला होता.
मग मला टाकून देते.
चमचा कुठं आहे रे? खाली का? रे आपल्याला जायचंय.
चव लागू सर.
झालं का तुझं? नाही अजून.
नाही अजून.
ऋग्वेदला प्रोजेक्ट पेपर घ्यायचे. काकी म्हणे मी आणते, पण पोरगा काय ऐका ना. काकी त्याच्या चॉईसचे घ्यायचे त्याला प्रोजेक्ट पेपर. मग मी पण चालले काकीसोबत. ऋग्वेद, मी, काकी आम्ही चाललो आता खाली, थोडंसं फिरून येतो. ऋग्वेदचं सामान घ्यायचं ते घेतो, दूध पिशवी घ्यायची, दूध पण घेतो. चाल रे उठ.
थांब ना बाबा, शेवटचं राहिले.
थांब ना बाबा. आणि ऋत्विक येईन तोपर्यंत, चल लवकर. उठ ना बाबा. अरे ऋत्विक येईन परत, तो येईन मग आलेवली.
शेवटचं राहिले, शेवटचं राहिले, शेवटचं राहिले.
चलो, पिशवी घ्यायची ना.
हॅलो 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 का?
विमान चला. पावसाचं पाणी डायरेक्ट साचलंय.
इथे ना.
कुठे, कोणत्या साईडने जायचं? इकडून. Design paper. आपण इथं काहीतरी घ्यायला आलो, बांगड्या तर काहीतरी मॉडेलिंग शूटसाठी.
आहे का डिझाईन तरी आहे का?
हे काय?
अशी काही फुलांची नाही, फुलांची नाहीत का भैया?
जाऊ द्या,
अशी चालतं
ही.
कलर पण नाही ऋग्वेद, एकच आहे येल्लो आणि रेड, दोनच कलर आहे का? तुझं म्हणलं पण नाही का?
वेगवेगळे ते.
त्याच्यामध्ये बस ना.
फायनली आम्ही आता घरी आलोय सामान घेऊन सगळं. एवढा पायऱ्या चढायलाच दम लागून जातो. का रे, तुला सवय झाली? तुम्ही एवढे बॅग शाळेची. जेव्हा मी मेकअपच्या क्लासला होते ना इथं, तर आहे ना मला रोज किती मोठी बॅग घेऊन वरती यावं लागायचं. जेव्हा जेव्हा मेकअपचा डेमो वगैरे असला का तेव्हा तेव्हा इतकी जड बॅग होती ती. एवढी बॅग घेऊन आहे ना वरती चढत यायचं. दोन राहायची, एक आहे ना हेअरस्टाईलची आणि एक मेकअप प्रॉडक्टची. मला दम लागलाय एवढं वरती चालत. ते पण काकी बोलते खाली कोणासोबत. दम लागून गेला फार. कशी मी मेकअपच्या एवढ्या जड बॅग आणत असन. आणि त्या दिवशी आम्ही गावावरून आलो ना, तर एवढ्या बॅग आम्ही दोनदा तीनदा खाली गेले पप्पा तर बॅग आणायला. मम्मी धर तुझं प्रोजेक्टचे पानं, त्याला प्रोजेक्ट करायचं आहे, त्याच्यामुळे जावं लागलं आम्हाला. नाही तर आहे ना काकी दूध पिशवी घेऊन येणार होत्या. तर ल- लाग का आम्हाला आता बस प्रोजेक्टला. जेव्हा मी मेकअप आर्टिस्टच्या क्लासला होते ना तेव्हा एक महिना इथंच होते अंकलकडं, काकीकडं.
आता परत आहे ना संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी करावं लागेल. पाच वाजले आता, ऋत्विक पण येईन स्कूलमधनं. इकडे ना आता चहा ठेवते काकी. मस्त दूध आणलंय आत्ताच. इथलं इथून पिशवीमधलंच आणावं लागतं दूध आहे ना, आलं टाकून.
हम्म.
मला एक कमेंट आली, काकी तू काकीला काम करू लागत नाही का? घरी जसं करते तसं काकीला करू लागते. तुम्हाला काय वाटतं, करते का मी काम?
ते कुठे गेली? हा, करते.
काकी करून नाही देते पण
मी करून देत नाही, कारण नवऱ्याच्या घरी गेल्यावर पण काम करायलाच लागणार आहे ना, म्हणून मी तिला करून नाही देत.
तरी मी बळच करतेच.
थोडंफार करते, बाकीचं मी करून घेते.
मग मदत काकीला. कप याच्यात आहे, हे काय इथे.
नाही, खाली असते. ते मोठी.
काकीने इकडं आता नवीन रेसिपी, म्हणजे काकी करता दरवेळेस, पण मी नवीन रेसिपी बघते काकीची.
चीज पराठा, चीज मसाला पराठा.
चीज पराठा, चीज मसाला पराठा. चपाती सकाळची, त्याच्यावरती ना मसाले टाकते, पनीर मसाला, अजून सांबर मसाला.
सांबार आहे का?
दोन्ही पनीरच झाले काकी.
छोले मसाला, छोले.
छोले मसाला हा आणि हा हा सांबर मसाला येतो. इथं चीज लय थंड आहे.
हम्म. त्याच्यामुळेच.
ते किसून टाकावं लागेल चीज. चीज ते किसताना पण त्या याला किसनीला हे होतं ते.
हम्म. घ्यायचं पुसून.
एक पूर्ण ती वडी टाकायची का?
अर्धी टाकून देते.
हम्म. एक जास्त होईल. ती येऊन जाते का तुपासारखी?
हम्म, मेल्ट होतं ते.
हम्म.
आणि असं फोल्ड करायचं आणि तूप किंवा बटर लावून गरम करून घ्यायचं.
उचलणी घ्या ना. तुला खायची का ही चपाती का पराठा?
त्याला नाही खायचं. ऋत्विकला बनवते.
हा का?
त्यांनी ऑलरेडी मॅगी खाल्ली आहे ना. ओके.
तुझ्यासाठी पराठा.
ऋत्विकसाठी स्पेशल चीज मसाला पराठा.
हे त्या बा त्या बा त्या बा अरे अरे अरे.
Don't touch Ritwik.
आई आई, कपड्यांना हात पुसले पाहिलं का हुशार. मध्ये मेल्ट झालं असं आहे ना ते.
हम्म.
ऋग्वेद का बरं असं करतोय फ्रीजला?
होते.
हा मेल्ट होतोय.
ब्रेडला पण करू शकतो आपण.
ब्रेडला पण करू शकतो आपण.
ऋत्विक, झाली तुला रेसिपी तयार. गरम आहे काकी ते, चटका बसन, चटका बसन.
हम्म.
थांबा थोडा वेळ.
हे बघ, बाहेर आले, मेल्ट झाले ते जरा.
हां, ते इकडे लावा चाकूनी काढून खाली. हां, असं ते बाहेरच येणार आहे काकी.
हम्म.
गरम. इतके विमान जात्या दिवसभरातून चार पाच वेळेस तरी.
जास्ती.
जास्त. हम्म. डिश देऊ का? हिच्यातच घ्या काकी, जाऊ द्या.
तू पण तू पण टेस्ट करून बघ हा.
हम्म. <laughs> हॅलो, तुला नाहीये पण. नाटक किती, नाटक किती, नाटक आहे. हा चटका बसला रे एका पोराला, चटका वाजला. बस. आता आमची चालू आहे मसाले भाताची तयारी. काकीने वाटाणे सोलले, मी एवढं सामान कट केलं. मसाले भात काय म्हणतोय तो? त्याच्यात घेऊ का? शेवग्याची भाजी, परत मसाले भात, चपात्या,
प्लीज गिव मी.
लसूण दे.
असं जाऊ दे कापायला शेंगा.
हा, शेंगा कुठे? फ्रीजमध्ये का?
आता आणले ना पण.
किती घेऊ काकी? दोन?
हा, तेवढे घे त्या.
चार?
त्यांनी कट करून दिले ना.
हा, तुम्ही नाही खाणार आहे ना?
हम्म.
मग एवढ्या किती होतील पीस?
जाऊ दे, अंकल खाते.
घेऊ का सगळ्या?
तू कशी ना थोडी एखादी अर्धी.
हा, ती वेळीची.
थांब, मी कापते, मी कापते, थांब.
जा.
चाकूची लय डेंजर आहे, पण मलाच भीती वाटते.
इकडे ना आता ऋग्वेदचा प्रोजेक्ट चालू आहे तयार करायचा. हे नाव वगैरे त्यांनीच टाकलंय, मी फक्त आहे ना कलर करून देते त्याला. तुला नाही येत कलर करता?
मला सगळं कन्फ्युज होत होतं कोणता कलर करू.
ओके. ऋत्विकचे काय कुठाने चालले?
काय माहिती काय चाललंय.
टिपी टिप टॉप.
बेडूक बनवतोय तो.
टिपी टिपी टिप टॉप.
का बरं बनवतोय रे ऋत्विक?
I
project.
दोघांना पण आहे.
हा.
दोघांना पण सांगितलं का?
नाही बाबा, सांगितलंय फक्त.
मग तुझं पाहून बनव. नेम ऋग्वेद डोमे. फक्त ऋग्वेद डोमे का?
हे काय रवींद्र?
इथं लय लांब गेला. थांबा, मी इथं पण हाच देऊन घेते.
तो नको, दुसरं घे ना.
ब्ल्यू इथं देते ना दुसरा. मला आता जेवण करायचं, मस्त भात झालाय. इकडं एवढं ताट भरलं, अजून पोळी बाकी ठेवायची. तुम्हाला याच्यातच घ्या, मोठ्या याच्यात भात. ऋत्विकच्या इकडं काला भाजीचा पापडी. कशाची हो काकी?
ज्वारी.
ज्वारीची.
हम्म.
अंकल जेवण करून येणार आहे आता. आपण एवढे आयटम बनवले.
मी आणते मी आणते तोपर्यंत हा.
मटकी घ्या तुम्हाला टेस्टला. याला जेवण नाही करायचं, याला अशी कुटाने करायची ना. हे बघ, माझं ताट सांडू नको, मी पाणी आणते. ऋग्वेदने इकडं राईस घेतलाय, भात. कसं झालंय?
काय झालं?
मम्माने केलाय. तुला काय खायचंय? तुझं तिथं ताटली, ताटलीमध्ये जेवण तुझं. हे बघ कसे कुटाने चालले. ऋत्वी, ते फिरव ना गोल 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 फिरवायचंय ते.